मला जी आवडली ती बॉटल ती पाहिली.
या लोणचं वगैरे गावाला जायचं.
आणखी एक थोडं वेगळं होतं ते दाखवते. हळदी कुंकवाचंच ते करंडा, औषधं ठेवा, गोळ्या ठेवा किंवा आपण कानातले वगैरे पण ठेवू शकतो.
ही ही मत नाही, याचा दुसराही उपयोग होऊ शकतो.
लिहिलेलं आहे.
हे.
पण हे मस्त वाटले ना, मलाही आवडले. झाकण पण याच्यात कलर पण असतील.
आणि ट्रान्सपरंट आहे, म्हणजे मध्ये काय ठेवलं तुम्हाला हे लगेच दिसेल असं.
हो, खुर्ची बघ किती छान आहे बसायला.
आपल्या घरच्या खुर्ची तो बसला म्हणजे झालं.
तर केक बनवण्यासाठी ना प्रत्येकाचं वेगवेगळं माप असतं. ह्या दुकानात तर वाण देण्यासाठी ऑप्शनच ऑप्शन्स आहेत. छोटे एक बरणी जर घ्यायला मिळाल तर फक्त 12 रुपयाला एक आहे.
तशापेक्षा मी एक एक घरगड भांडे ठेवते इथे.
आम्हाला एक घासून दाखवा.
प्रत्यक्ष करून दाखवा, म्हणजे भांडे न निघाले नाही तर वापिस.
हां, hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आता आहे ना मी, दादा आणि काजल आम्ही तिघं जणांना मस्त बाहेर चाललेलो आहोत. आम्हाला ना ॲक्च्युली मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, मकर संक्रांतीमध्ये म्हटलं वाण वाटतात की नाही, तर आम्ही पहिले काजल आणि मी आम्ही दोघे गेलो होतो वाणमध्ये काय काय देता येईल ते ऑप्शन बघायला. तर आम्ही फुले मार्केटला गेलो होतो. आता आम्ही वेगळ्या ठिकाणी पण जातो आहे की म्हणजे प्लास्टिकचे काही देता येतील का, किंवा मिस्टर DIY जे आहे जळगावमध्ये ओपन झालेलं आहे, सो आम्हाला तिथे पण जायचं आहे. काही वेगवेगळे ऑप्शन्स आहेत का आम्हाला पहिले ते बघायचे आहेत. संक्रांत यायला अजून 2 ते 3 दिवस आहेत ना, तोपर्यंत एकदा ऑप्शन्स बघून घेऊ आणि मग जे आवडतील आपल्याला ते सिलेक्ट करून ते घेऊन येऊ, असं वाण असं ठरलेलं आहे आमचं. सो आता मी, दादा आणि काजल आम्ही तिघं जण जातोय, तर बघूयात अजून काय काय ऑप्शन्स आहेत. Let's go. So guys, आम्ही ना फुले मार्केटजवळ आलो आहे, पण ॲक्च्युली आता आम्हाला फुले मार्केटला जायचं नाही, आपल्याला पुढे जायचं आहे, जरा विशाल प्लास्टिककडे जायचं. चला आलो विशाल प्लास्टिक हाऊस. काजल हे बघ, हे पण इथे डबे पाहिले का ते छोटे डबे पाहिले?
हो ना, हो ना. नाही, अजून काही पाहिलंच नाही आम्ही.
पाहून घ्या एकदा, मग तुम्ही बघ.
चल तिकडे चल ना.
पहिले एकदा फिरून घेऊ आणि अंदाज येईल कुठं काय काय.
हा, तेच तर.
ए शंभूसाठी बसायला किती छान आहे ग खुर्ची, बघ किती छान आहे बसायला.
काय ग? आपल्या घरच्या खुर्ची तो बसला म्हणजे झालं.
<laughs>
नाकोडा.
आंघोळीसाठी.
ना गोडा नाही पण मस्त आहे ना.
तू कसं बसला?
हे पा इथे ना भरपूर वस्तू. ए स्क्रॉच बाईट दाखवायचं का काजल तुला? स्क्रॉच बाईट द्यायचं का?
हो हो.
देते का भांडे घासायला? <laughs> स्क्रॉच बाईट तूही घासताना नाही घासायला,
मी घासते, सगळ्यांना घासायला लावते. आणि नाही नाही, तशापेक्षा मी एक एक खरकट भांडे ठेवते इथे.
आम्हाला घासून दाखवा.
प्रत्यक्ष करून दाखवा, म्हणजे भांडे न निघाले नाही तर वापिस.
हां
नक्की.
ए पा इथे मग वगैरे पण आहे, ते काय द्यायचं काही कामाचं नाही समजा.
सो गाईज, मी आता आलेली विशाल आणि बऱ्याचशा गोष्टी असे हे ट्रेज आहे, हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
हे मिल्टनचे हे पण देऊ शकतो, बॉटल्स वगैरे मस्त असतात. आणि ते विशाल प्लास्टिकचं ना सगळं प्लास्टिक खूप मस्त असतात बरं का.
त्यातला एक एक ट्रे तुम्ही
एक आहे ना ड्रायफ्रूट बॉक्स आहे हा, मस्त वाटतं मला दुरून पाहायला, म्हटलं बघू. ताई हा बघा, हा ओपनच आहे, हा बघितला तरी चालेल का? सेम आहे का ते?
नाही, तो वेगळा आहे.
हां, ड्रायफ्रूट बॉक्स.
कार्ड कोणते काढणे? ब्लॅक काढणे का?
हां, मस्त.
फायनल.
कितीचा आहे हा?
हिरे का, हिरे का.
प्राईस लिहिली का याच्यावर?
मोठी साईज आहे का? मोठी साईज.
नाही लिहिली आहे.
नॉर्मल साईज आहे.
650 पर्यंत जाईल.
650चा. सो गाईज, इथे ना बऱ्याच गोष्टी अशा मस्त मस्त आहेत. त्याच्यापैकी ना ही एक होती.
मॅडम, तिथे घरकुल साईज होतं, ते रॉड भेटेल.
तिचा हा डबा बघ छोटासा किती मस्त म्हणजे देता येऊ शकतो. हा चांगला आहे आणि त्याची क्वालिटी पण चांगली आहे,
बकेट मॉप आहे का? का साधा आहे?
साधा आहे, रेग्युलर आहे.
तर मस्त होता तो. आणि मला बाय the way ना
साधा
आणि तो फोल्डिंगवाला आहे, ते जॉईंट लावायचा आहे.
ते हिने सांगितलं की ड्रायफ्रुट्सचे आयटम ठेवायसाठी आहे.
जॉईंट बकेटवाला नाही, साधाच आहे ना?
पण बघा किती सुंदर आहे गोल्ड प्लेट, जड आहे आणि हेवी आहे, मला ते धरता येत नव्हतं.
साध्याला जॉईंट नाही येत का?
बघा किती सुंदर आहे गोल्ड प्लेट, जड आहे आणि हेवी आहे, मला ते धरता येत नव्हतं.
बकेटवाला नाही, साधाच आहे ना? साध्याला जॉईंट नाही येत का? कुठला आहे तो?
पण मस्त आहे ना, ओपन करून पण पाहायला छान आहे. ड्रायफ्रूट बॉक्स, हे कप आहेत, कलरफुल कप्स देऊ शकतोय. या वाट्या तर काजलला मागच्या वेळेस काजलला आईला भरपूर मिळालं होतं. आमच्याकडे 6-6 होऊन गेल्या ते आता, कारण काजल एक आई एक, काजल एक आई एक असं मिळालं होत्या. सो हे पण चांगलं आहे. हे ना ही जी बास्केट आहे ना ही मला आवडली होती. आमच्या इथे पण होतं ना, संडे मॉल असतो ना, तर तिथे लागला होता. व्हाईट कलरची आवडली होती मला याच्यातली. ही इथे कितीला आहे? 110ला आहे. आहे संडे मॉल होता आपल्या घराकडे. ओय तिथे 40 रुपया का 50 रुपयाला होती रे ही. 110ला आहे. क्वालिटीत फरक असेल, असू शकतो. छोटेशी बाय व्हाईट कलर, ए वाव, व्हाईट कलर, व्हाईट कलरची बाय. हा ही 40ची आहे, ही 40ची आहे. मला वाटलं की ती मोठं हे जे ना हे 40चं होतं असं वाटलं होतं मला. आता यांची प्राईस पाहिल्यावर असं वाटतंय की हे जे ना हे 40चं आणि 80चं असेल आणि हे 40चं आहे. पण 40 आकडा पाहिला होता.
110 रुपये लिहिलंय त्यावर किंमत.
हा, मग एक तिथे 80 रुपयाचा असेल.
त्याला ते बास्केट आहे, त्याला झाकण पण आहे.
हा इथे आहे समोर.
हे चला.
पूर्ण सेट आहे तो, ट्रे मध्ये 6 आहेत.
ट्रे नको आपल्याला, ट्रे नको आपल्याला, नुसतं हे.
पण हे मस्त वाटले ना, मलाही आवडले. झाकण पण याच्यात कलर पण असतील.
आणि ट्रान्सपरंट आहे, म्हणजे मध्ये काय ठेवलं तुम्हाला हे लगेच दिसेल असं.
हो.
चला मग तिकडे बघूया ना त्या साईडला.
ए पाय तुळशीचं वृंदावन, माती भरान चांगलं आहे.
चला.
आता बरं वाटलं, किती जोरात पंखा चालला होता.
35चे 3.
हे बॉक्स दाखवते काजल, तोपर्यंत मी ना तुम्हाला एक बाटली दाखवते. हे बघा ही बाटली ॲक्च्युली दिसायला ना अशी ना दारूसारख्या बॉटल्स दिसतील, मस्त दिसत आहेत ना या इकडच्या चमकणाऱ्या, मला आवडल्या होत्या.
सांग ना, थांब मी तुला विचारते ना. इकडे अलीकडे जाऊ बस खाली.
दिसायला दुरून अशा दारूच्या बॉटल दिसतील त्या,
नाही आणि काही काय ताई किती आहे यायचं तू सांगितलं नाही.
पण छान दिसताय ना. <laughs> डब्बा
आणि अजून काही असं देण्यासारखं असेल तर सांग ना मला, मी संक्रांतीला देऊ शकतो असं.
संक्रांत प्राईस कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला?
वाण सारखं
तू सांग ना गं, मी व्हिडिओ टाकणार.
100-150 पर्यंत का?
हां, असे छान छान जे असेल
असं डझनानुसार सांगशील,
डझनाने किंवा सिंगल पण असेल तर तेही सांग.
डझनाने घेतलं तर क्वांटिटी भेटून जाईल ना तुम्हाला कमी.
कमी मिळतात त्याच्यात म्हणतो.
सांग याची किंमत सांग.
हां, मग मी एक मिनिट पाहिजे.
हा ठीक आहे चालेल.
अजून काय ऑप्शन्स आहेत ते बघशील.
ते हा नवीन काही असेल तुझ्या माहितीने ते सांगा मला.
ते नेहमीचे डबे वगैरे तेच झाले ना आता, म्हणून आम्ही इथे आलो. उलट काही वेगळं बघता येईल का असं.
छोट्या मोठ्या सगळ्या बाटल्या बाटल्या बाटल्याच आहे. ह्या तीन तीनच्या सेटनुसार मिळतात बरं. ह्या बाई इथे छोटीशी आहे, किती छोट्या छोट्या मस्त.
हा, ह्या पण घ्यायच्या आहेत मला. हा,
90चा आहे, 90 रुपयाला एक आहे. काही नाही 200 पर्यंत.
टपरवेअर आहे ना बाई त्या. हो, टामटी गेली आहे म्हणून.
सगळ्या प्लास्टिकचे.
किती ग ताई हे? सगळ्यांच्या आवडतात. आपण शाळेलाही नेत होतो आणि आपण या लोणचं वगैरे गावाला जायचं असलं त्यावेळेला आपण नेऊ शकतो.
आणि मी फायनली मला जी आवडली होती बॉटल ती पाहिली, मस्त आहे.
मात्र हा एअर टाईट टप्परवेअरचं जे म्हणतो आपण भांडे ते छानच असतात.
75 रुपीजला आहे फक्त.
तो 90.
हे बघा, हे चॉपर छोटंसं आहे.
हा चल, नाही हे बघ, हे 105.
म्हणजे आमच्या घरी जे आहे थोडंसं मोठं आहे, हे छोटं आहे, 150 रुपयाचंच आहे, पण किती मस्त आहे, छोटूसं आहे एकदम.
110 होता ना. हा
धरायचं धरायचं गर गर, अरे हे पहा
बघ बरं, हा 110 लिहिलंय ते काढणं.
मस्त आहे छोटूसं. हे कसं आहे आणि हे पण तसंच आहे, कांदा चिरायचं फक्त वरतून इथे ना असं कांदा ठेवायचा, वरून प्रेशर द्यायचं आणि दाबायचं
ते नाही त्याच्या वर आहे ना ती बाटली वाटते त्याला. काय ग,
कांदा. छोटा छोटा चॉपर दाखवते मी. आणि छोट्या छोट्या बाटल्या ठेवायला, औषधं ठेवा, गोळ्या ठेवा, किंवा आपण कानातले वगैरे पण ठेवू शकतो, कानातले वगैरे पण ठेवू शकतो.
बाटल्या नाही, गोळ्या मत नाही, याचा दुसरा उपयोग होऊ शकतो.
आणि तिथे वार पण आहे, संडे टू सॅटर्डे.
हा परत एक
या दुकानात तर वाण देण्यासाठी ऑप्शनच ऑप्शन्स आहेत. हे बघा, छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत आकाराचा सांगते मी.
200.
डबेचा 12चा सेट आहे, 84 रुपयाचा फक्त. किती छोट्या छोट्या आहे, मस्त. मी ना थांबा तुम्हाला दाखवते एक सेकंड ना. थोडासा ना माठसारखा आकार आहे त्याचा, आता दिसणार नाही तुम्हाला इथे, पण माठ आहे, छोटासा असा माठ आहे. मला साईजनुसार आहे, आता थोडंसं 84, थोडं मोठे होत जात आहे, पण याच्यात कमी असतील. आता इथे कसे 12 आहेत ना, हे म्हणजे थोडे कमी असतील कदाचित, आणि त्याच्यापेक्षा थोडे मोठे होत चालले. हे बघा इथे तुम्हाला दिसत आहेत का, माठासारखा आकार आहे, माठ आहे माठ. मग याचे थोडे थोडे मोठे मोठे होत जातात, आता क्वांटिटी कमी होत जाते. इथे 12 होते म्हणून 84ला होते, इथे 3 3च आहे फक्त, तर ते 78ला आहे. असं भरपूर ऑप्शन्स आहेत. आता तुम्हाला नाही गंमत दाखवते काय असेल हे. काय आहे, आपण केक बनवतो ना केक, तर केक बनवण्यासाठी ना प्रत्येकाचा वेगवेगळं माप असतं. तर छोटा घेतला तर इथे छोट्याला बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घेतो आपण. सगळ्यात मोठा जे दिसतोय पर्पल कलर म्हणजे मैद्याचा अंदाज, साखरेचा अंदाज, तुपाचा अंदाज, तेलाचा अंदाज, असं प्रत्येकाला ना वेगवेगळं माप असतं. सो हे आपण केक बनवतो ना त्याच्यासाठी लागतं हे. आमच्याकडे आहे हे, मी घेऊन ठेवलं होतं. हे ना कलरफुल होते केक बनवायचं, आणि हे सेम आहे, मापच आहे बघा, फक्त वेगवेगळं घ्यावं लागेल. फक्त हे ब्लॅक कलरमध्ये, हे पूर्ण काळं कलरफुल, आणि हे पूर्ण मग एकाच कलरमध्ये, पिंक कलर घ्या, ब्लू कलर घ्या, green colour, white colour, yellow कलरचे पण आहेत. सो एकाच कलरचं पाहिजे असेल तर आपापल्या चॉईसनुसार आहे म्हणा, ज्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. आणि या गोष्टी तर आम्ही ना फुले मार्केटला बघितल्या होत्या, कुंकवाचा करंडा वगैरे, त्याच्यामुळे आता मी हे परत परत दाखवत नाही. साधारण तुम्हाला माहिती 20 रुपयापासून 100 रुपयापर्यंत, 200 रुपयापर्यंत सुद्धा ऑप्शन्स आहेत, आपल्या चॉईसनुसार घ्या. फक्त एक आणखी एक थोडं वेगळं होतं ते दाखवते. हळदी कुंकवाचंच आहे करंडा, पण किती मस्त आहे असं प्लेट्समध्ये, याचे पण कलर्स अवेलेबल आहेत, तुम्हाला कलर्समध्ये मिळून जाते. तर बाकी सगळं कुंकवाचं करंडा तर ते नॉर्मल 20 रुपीजनुसार आहेत. किंवा ह्या प्लेट्स घ्या, सगळं आहे तेच तेच आहे, पण हे नाही दाखवत मी आयटम.
काय ते?
अरे सॅक आहे हे बघ दादा, लहानपणी कॉलेजला शाळेत वगैरे न्यायचं क्लासला, ती अशी फ्रोझन अँड हर सिस्टर, पण ती अशी अशी टांगायची.
<laughs> फ्रोझन फेवर लिहिलेलं आहे. हो मग
बंदा कुठे गेला का तुझा?
तिकडच्या साईडला आहे ना.
हा दिसला हे बघ, असं असं टांगायचं.
हो
घेऊ का?
काही गरज नाही आहे, घरी आहे त्या वापरणं होत नाही. घेऊ का काय?
अरे मस्त आहे ना फ्रोझन अँड सिस्टर, गावाला जायच्या तर कामात येईल ना.
हो काही नको का? काय घेते?
हे बघा इथे ऑप्शन दाखवलं, ते काचेची बरणी आहे आणि प्लास्टिकचं झाकण आहे, त्याचं प्राईस 17 रुपये. हां तुम्हाला दाखवते, हे बघा काचेची बरणी आहे आणि त्याचं प्लास्टिकचं झाकण आहे. हे बघा काचे 17 रुपयाला आहे. हे पण घेऊ शकतात किंवा हे पूर्ण असे लोणचं वगैरे ठेवायला कामात येतात तशा बॉटल्स आहेत या. हे छोटी साईज आहे, थोडी मोठी, आणि ही बघा ही थोडीशी अशी माठासारखी स्टाईल चांगली आहे. आपण ही ना हे फुलांची याच्यात फुलं ठेवू शकतो तुम्ही, किंवा फळं ठेवतात बरेच जण, किंवा काही ठेवू शकतो आपण, जसं यूज कराल तसं आहे. हे आपण टोपल्या वगैरे देऊ शकतात किंवा हे पण देऊ शकतात, हे पण चांगलं असतं, फ्रीजमध्ये ठेवायला कामात येतं. किंवा ह्या बॉटल्स पण, हे पण माहिती आहे ह्याच्या बरण्या आहेत ना, या छोट्या छोट्या, एक बरणी जर घ्यायला मिळाल तर फक्त 12 रुपयाला एक आहे, 12 रुपये. आणि जर तुम्ही डझनानुसार घ्याल तर थोडे अजून कमीत मिळेल. झालं का सगळं पाहून झालेलं आहे? तर एकदा पाहून घ्या, आणखी एकदा शेवटचा ओव्हरलुक करून घ्या. बाहेर तर आलो आहे आम्ही, पण आता आम्ही आणखी एका ठिकाणी जायचं होतं, तर आधी फोन लावून पाहतो की शंभू उठलाय का नाही, कारण शंभू झोपलेला होता आपला. आज गर्दी नाही असं वाटतंय का?
हॅलो
दुपारची वेळ आहे ना.
हां
हॅलो, शंभू उठला? बरं, उठला की लगेच फोन कराल का? आम्ही अजून मग एका ठिकाणी जाऊन येऊ का?
सो चलो आता दुसरीकडे जायचं, मिस्टर DIY बघूयात आपण. आणि माझं स्टॉल तिथेच विसरून गेले ते मी, बरं तर आठवण आली बाहेर निघायचं आधी. चलो शंभू उठलेला नाही अजून, फिरता येतोपर्यंत. सो गाईज हे ठेवून दे. सो गाईज आता आम्ही आलेलो आहे, हे बघा मागे दिसतंय का तुम्हाला, मिस्टर DIYला आलेलो आहोत आम्ही आता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना मी विशाल प्लास्टिक याच्यावरती ठेवते, आणि तिथे ना विशाल प्लास्टिकच्या इथे तुम्हाला मी 12 रुपयापासून वस्तू दाखवल्या, 350पर्यंत, 650 रुपयाची पण दाखवली. म्हणजे आपल्या चॉईसवर आहे की तुम्हाला कितीपासून घ्यायचे आहे. अगदी मिनिमम प्राईसमधून, म्हणजे 12 रुपयाच्यापेक्षा लोएस्ट प्राईस नाही आहे, 10 रुपयाचं काही नव्हतं. 12 रुपयाचा छोटा डबा होता, त्याच्यापासून तुम्ही विकत घेऊ शकता ते 350, 400, 650पर्यंत. मग आपापल्या याच्यानुसार घेऊ शकता, तुम्हाला कितीचं तुमचं बजेट आहे त्यानुसार घेऊ शकता. सो असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. माझ्या हे मिस्टर DIY जे आहे ना ते मी फर्स्ट टाईम जाणार आहे दुकानामध्ये. काजल आणि दादा गेले होते एकदा, मी फक्त फर्स्ट टाईम जाणार आहे. तर तो एक्सपिरियन्स आणि मध्ये काय आहे ना ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. सो गाईज आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.